नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत अमळनेर या ठिकाणी. जसं आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की बहुसंख्येने इ- या ठिकाणी शिक्षण वर्ग जमा झालेला आहे. नेमकं अ, काय मॅटर आहे ते आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार, मी संदीप घोरपडे, राज्य टी डी एफचा कोषाध्यक्ष. अमळनेर तालुक्यात गट शिक्षणाधिकारी आहेत रावसाहेब मांगू पाटील, त्यांनी केंद्र प्रमुखांची बैठक बोलावली होती सुटी कालावधीतील कर्तव्य, जबाबदाऱ्या आणि इतर कामांसाठी. या कामानंतर प्राथमिक शिक्षणाधिकारी देखील आलेले होते, बाहेर निघाले आणि बाहेर निघाल्यानंतर एक संस्था चालक की ज्याला असं वाटलं की माझ्या स्वार्थाला धक्का लागतोय, माझ्या पैशाला धक्का लागतोय, अशांनी येऊन अनेकदा इथे आर टी आयच्या माध्यमातून या ऑफिसला त्रास दिलाय. तर त्यांची या दोघा अधिकाऱ्यांसमोर बोलाचाली झाली आणि त्यांनी सरळ गट शिक्षणाधिकारी यांची म्हणजे कपडे फाडले, मारहाण केली, नव्हे डोळ्याला इजा देखील झाली आणि या घटनेने संपूर्ण शिक्षण क्षेत्रामध्ये खळबळ माजली. तर आम्ही आज संपूर्ण जिल्हा कार्यकारिणी, प्रत्येक संघटनेच्या प्राथमिक, माध्यमिक सर्व संघटनेच्या जिल्हा कार्यकारिणी इथपर्यंत पोहोचल्या. अमळनेर तालुक्यातील सारे शिक्षक, महिला आणि पुरुष सर्वजण इथे आले आणि आम्ही निषेध सभा घेतली. निषेध सभा घेऊन आम्ही प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलं की या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करीत आहोत, आपण सदर संस्था चालकावर कारवाई करावी, अन्यथा आम्ही पुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू आणि याची जबाबदारी आपली राहील. कारण आम्ही सर्व सरकारी कर्मचारी या नात्याने काम करत असताना आम्हाला शासन प्रशासन एक संरक्षण देतं अशी आम्हाला हमी आहे. मात्र या घटनेमुळे यापूर्वी त्यांच्या त्या संस्था चालकांच्या माध्यमातून अशा घटना घडलेल्या आहेत आणि म्हणून शिक्षण क्षेत्रातील ही काळीमा फासणारी घटना आम्हाला वाटतं की प्रशासनाने दखल घ्यावी आणि त्या संस्था चालकावर कठोरात कठोर कारवाई करावी.
आपण काय म्हणाल सर?
अ, सरांनी आता सविस्तर सांगितलेलंच आहे. सर्वांना आम्ही निवेदन दिलेले आहे, कायद्यावर आमचा विश्वास आहे आणि तुमच्या माध्यमातून प्रशासनाला बी एक विनंती राहील माझी, जर यात हे करून जर त्या संबंधितावर ते गुन्हे दाखल झाले नाही, त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली नाही तर आमच्याकडे लोकशाहीचे पुढचे जे आश्रय आहेत, मोर्चे असतील आणि रावसाहेब मांगू पाटील हे जिल्ह्यातच नव्हे तर राज्याचं नेतृत्व आहे आणि ज्या तालुक्यामध्ये गट शिक्षणाधिकारी जर सुरक्षित नसेल तर प्राथमिक शिक्षक काय सुरक्षित राहू शकतो? उद्या परवा काही घटना घडतील. म्हणून एक प्रशासनाला एक निवेद विनंती राहील माझी की लवकरात लवकर सखोल चौकशी करून संबंधिताला यथोचित शिक्षा द्यावी, अन्यथा मोर्चे आंदोलन हा पुढचा आमचा संघटनेला विश्वासात घेऊन पुढचा आंदोलनाचा आमचा टप्पा राहील.
जसं आपण बघितलं की गट शिक्षण अधिकारी रावसाहेब यांच्यावर एक संस्था चालकाने अ, केलेल्या कथित मारहाणीचा अ, निषेधार्थ या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे आणि जर या नि- निवेदनाची दखल प्रशासनाने नाही घेतली तर पुढच्या काळात तीव्र स्वरूपाचा आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मी अझर कादरी, मी मराठी, अमळनेर.